सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
गुलमोहर रेस्ट हाऊस प्रकरणाला आज एक महिना पूर्ण झालाय. मात्र पोलिसांकडून फक्त अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. 22 मे 2025 रोजी धुळे शहरातील गुलमोहर रेस्ट हाऊस येथील खोली क्रमांक 102 या ठिकाणी शिवसेनेचे माजी आमदार अनिल गोटे यांनी पोलिसांसोबत जाऊन धाड टाकली असता त्या ठिकाणी तब्बल 1 कोटी 84 लाख रुपये आढळून आले. हे पैसे धुळे जिल्ह्यात आलेली अंदाज समितीसाठी गोळा करण्यात आले असल्याचा आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला होता. मात्र या प्रकरणाला आता तब्बल एक महिना उलटून देखील कोणालाही अजूनपर्यंत अटक करण्यात आलेली नाहीये. तसेच या प्रकरणी फक्त अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला असून हे प्रकरण राज्य सरकारला दडपून टाकायचं आहे असा गंभीर आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आलाय. आज धुळे जिल्हा शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने धुळे शहरातील जुनी महानगरपालिका समोर असलेल्या महाराणा प्रताप चौकात गुलमोहर रेस्ट हाऊस येथील रोकड प्रकरण संदर्भात अद्यापर्यंत कुठलीही ठोस कारवाई करण्यात आली नसल्यामुळे धरणे आंदोलन करण्यात आले. सदर प्रकरणी SIT चौकशी नेमण्याची आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले होते. SITचा प्रमुख कोण आहे त्याचे नाव जाहीर करावे, तसेच आमदार अर्जुन खोतकर व त्यांचा स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांची नार्को टेस्ट करण्यात यावी अशा विविध मागण्या घेऊन या ठिकाणी हे धरणे आंदोलन करण्यात आलंय. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
मागच्या 21 मे रोजी गुलमोहर रेस्ट हाऊसमध्ये 1 कोटी 84 लाखाची रोकड सापडली. माजी आमदार अनिल गोटे आणि आमचे शिवसैनिक त्या ठिकाणी धरणे आंदोलन करून तब्बल 6 तासांनी पोलीस पोहोचले. तेव्हाच आमच्या मनामध्ये पाल चुकचुकली की हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होत आहे आणि आता ते सत्य जनतेसमोर येऊ लागले. एक महिन्यानंतर देखील एवढी मोठी रोकड सापडून अदखलपात्र गुन्हा सरकारने नोंदवला आहे. किंबहुना या वसुली कांडच्या निमित्ताने IT कायदा असेल, मकोका असेल, मनी लॉन्ड्रिंग असेल, anti corruption act, BNS act यांच्याप्रमाणे गंभीर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते. ही एक संघटित आर्थिक गुन्हेगारी होती, परंतु सरकारला याच्यात काही करायचं नाही आहे. माननीय मुख्यमंत्री यांनी SIT स्थापना करू, दूध का दूध पाणी करू, दूध का दूध पाणी का पाणी करू अशा वल्गना केल्या, परंतु आजपर्यंत SITचा प्रमुख कोण हे महाराष्ट्राला समजलं नाही. आम्ही आज या धरणे आंदोलनाच्या निमित्ताने सरकारला प्रश्न विचारतो आहेत की त्या ठिकाणी RDC कार्यालयामधनं जे फोन गेले ते RDC Shelar यांचे CDR तपासले का? किशोर पाटील, अर्जुन खोतकर यांचे CDR तपासले का? CCTV फुटेजमध्ये जे लोक नोटा आणताना दिसत आहेत त्यांची चौकशी, त्यांच्यावर गुन्हे का दाखल होत नाही, हा आमचा प्रश्न आहे आणि त्यासाठी आम्ही या ठिकाणी आज बसतोय.